Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Mumbai येथील हॅण्डीकॅप अर्न ॲण्ड लर्न ट्रस्टकडून वैभववाडी येथील अर्जुन रावराणे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. दिव्यांग बांधवांच्या या संघटनेनं राबवलेल्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. मुंबई येथील दिव्यांग बांधवांनी एकत्र येत हॅण्डीकॅप अर्न ॲण्ड लर्न ट्रस्टची स्थापना केली. ही संस्था समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी अनेक उपक्रम राबवते. या संस्थेच्या मार्फत राज्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांकरिता शालेय साहित्य वाटपाचं काम करते. वैभववाडी तालुक्यातील अर्जुन रावराणे विद्यालयातही या संस्थेनं शालेय साहित्य वाटप केलंय. गेली 7 वर्ष सातत्यानं या शाळेत ते हा उपक्रम राबवत आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी या संस्थेचे आभार मानले.
हा उपक्रम 7 वर्षापासून चालू आहे. आम्ही कोकणामध्ये, मुंबईमध्ये आम्ही सगळं कार्यरत आहोतच. मुंबईच्या शाळा, रस्त्यावरची मुलं, त्यानंतर गरीब मुलं, सोडलेली मुलं, वेश्या व्यवसायातली त्यांची मुलं. आता मुंबईकडे पाहता पाहता आम्ही कोकणाकडे वळलेलो आहे. कोकणातील काही गरीब विद्यार्थ्यांसाठी, गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी आम्ही नेहमी कार्यरत असतो. उदाहरणार्थ लोऱ्याची शाळा आहे, कुडाळची शाळा आहे, फोंडा हायस्कूल आहे. अशा बऱ्याच शाळांना आम्ही एक मदत करत असतो. आमच्या संस्थेची स्थापना 1999मध्ये झालेली आहे आणि याच्यामध्ये ही एकमेव अशी संस्था आहे की याच्यात संपूर्ण अपंग सभासद आहेत आणि त्याचबरोबर हे सभासद स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी कार्यरत आहे. आमच्या संस्थेचं नावच ते आहे, handicap earn and learn trust home. अपंगांनी स्वतः कमवण्याचं विश्वासपात्र असे घर. आणि अशा ह्या घरातून आम्ही वृद्धाश्रमाला, कॅन्सर पेशंटना, त्यानंतर आम्ही गरबा ठेवतो अपंगांचा, लग्न लावून देतो अपंगांच्या. आपले गेल्या वर्षी काही सिंधुदुर्गातल्या अपंगांसाठी आम्ही लग्नाचा उत्सव साजरा केला आणि त्यासाठी सगळा उपाय करून देतो. म्हणजे एक माणसापासून ते 8 माणसं त्या घरात जेवू शकतील इतकं वस्तू आम्ही त्यांना देतो. मिक्सर, ग्राइंडर, प्रेशर कुकर इत्यादी सगळ्या गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टी देऊन आज त्यांची व्यवस्थित संसार चालू आहे. ही आमची अध्यक्ष आहे.
ट्रेझरर्स आहेत. ह्या सगळ्यांच्या साहाय्याने आम्ही कार्यरत करत असतो आणि म्हणूनच आज आमचा संस्था पुढे पुढे जाते. माझं एक छोटंसं स्वप्न आहे की कोकणामध्ये आम्हाला अपंगांसाठी एक आश्रम बांधायचा आहे. आश्रम म्हणजे जिथे अपंग नुसते खाणार आणि झोपणार नाही, तर तिथे ते वर्किंग करतील, काम करतील, काम करून स्वतः कमवतील आमच्या संस्थेच्या नावाप्रमाणे आणि आपल्या ह्याच्यावरती जगतील, मेहनतीवर जगतील. की मला कोणीतरी द्यावं आणि मी जगावं असं मला अपंगांना ठेवायचं नाही. आज मला हेच वाईट वाटतं की मी अपंग आहे, मला कोणीतरी रेडीमेड द्यावं, मला कोणीतरी मिळावं एवढीच अपेक्षा न ठेवता आम्ही अपंग असून आम्ही सुद्धा समाजाचे एक घटक आहोत आणि समाजाबद्दल आम्हाला आमचं ऋण आहे, समाजाचं आमचं ऋण आहे आणि म्हणूनच आम्ही समाजाला काहीतरी देणं लागतो आणि हा विचार करूनच आमची सगळी टीम वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कार्यरत असते. संकल्पना हे पाहिलं की पूर्वीच्या वेळेला की आपल्या अपंगांसाठी कार्यरत नाही, शाळा असायची किंवा एखादी संस्था असायची. पण आता मात्र मी हा विचार केला की आम्हीच बघा आपल्या उपाशी पोटी राष्ट्रगीत गाता येत नाही. मग आमच्या या टीमने हाच विचार केला की अरे मी अपंग आहे, आम्ही आमचं कोणीतरी आम्हाला द्यावं ह्याची वाट न पाहता आम्ही कोणाला तरी द्यावं आणि मग आम्ही दाखवून द्यायचं. आज मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ही मुलं जेव्हा तयार होतील, त्यातली 10 मुलं जरी तयार झाली ना, तर आमचा संपूर्ण जो भाग आम्ही धावपळ केलेली आहे ती सक्सेस होईल. हेच आम्हाला दाखवून द्यायचं आहे. ही संकल्पना आमची आहे की आम्हाला जगाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही अपंग आहोत, पण हम किसी से कम नाही, आम्ही कुठेही माघार घेऊ शकणार नाही. मला डोंगर नाही चढतायत, पण डोंगरापर्यंत पोचण्यासाठी प्रयत्न नक्की करेन. मला नाही जमली तर माझी टीम चढेल आणि टीम तो चढून गेल्यानंतर दोन्ही आनंद आम्ही एकत्र वाटून घेऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.